मित्र हो, सातव्या टप्प्यातल्या निवडणुकीचं मतदान हे अवघ्या काही मिनिटात संपेल. त्यानंतर एक्झिट पोल येतील, सगळ्या देशाच्या नजरा मग चार तारखेच्या दिशेनं लागतील आणि जे काही निर्णय येतील किंवा जे काही निकाल येतील त्याचे वेध देशाला लागलेले आहेत. ही झाली देशाची गोष्ट. पण महाराष्ट्राला वेध कशाचे लागलेत? तर महाराष्ट्राला वेध लागले ते म्हणजे या चार जूनच्या निकालानंतर आपण लिहून ठेवा, मी आपल्याला अत्यंत विश्वसनीय आणि तितकीच खणखणीत बातमी देतोय, महायुतीच्या ठिकऱ्या होतील. ajit pawar गट, शिवसेनेचा एक गट किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा दुसरा गट याच्यामध्येही खूप मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे आणि ती शक्यता ही फक्त या चार तारखेचा निकाल काय येतो याच्यावरच अवलंबून आहे. आणि यातला सगळ्यात कळीचा मुद्दा असेल तो म्हणजे sunil tatkare यांचं विधान आणि sunil tatkare यांची भूमिका ही नेमकी काय असणार आहे. अजितदादा पवार हे पुन्हा बॅक टू पॅव्हेलियन म्हणजे थोरल्या पवारांकडे जाणार आहेत का? या सगळ्या गोष्टी मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. मित्रांनो नमस्कार, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, आज सातव्या पर्वातली निवडणूक जी आहे ती पूर्ण होईल, त्यानंतर एक्झिट पोल येतील आणि एक्झिट पोल आल्यानंतर देशाचा जी काही निवडणूक आहे किंवा देशाचा जो मतदाराने दिलेला कौल आहे त्याचा रागरंग काय आहे हे आपल्याला कळून शक कळू शकेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हॅट्रिक करतीलच असं जवळपास निश्चित समजलं जात आहे. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बेसुमार आणि बेहिशेबी राजकीय महत्वाकांक्षेला खीळ बसेल असंही म्हटलं जातंय. पण या सगळ्यामध्ये जर महत्वाचं काय असेल तर महाराष्ट्रातलं राजकारण. महाराष्ट्रात तीन पक्षांची जी युती आहे म्हणजे भाजप, shivsena, eknath shinde यांचा जो गट आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांचा गट, हे शिवसेनेतले तीन पक्ष आहेत. हे निकाल आल्यानंतर या निकालानंतर जर सगळ्यात यशस्वी कोण असेल किंवा सगळ्यात फायद्याचा सौदा जर कोणी केला असेल तर तो केलाय sharad pawar यांनी. ते सगळ्यात जास्त फायदेशीर असतील. त्यानंतर खालोखाल फायदेशीर जर कोण असेल तर ते uddhav thackeray. कारण आपल्या वाढत्या वयानुसार आपल्याकडे असलेली मुस्लिमांची वोट बँक किंवा मुस्लिमांची ताकद, मुस्लिम मतदारांचं प्रेम uddhav thackeray यांच्याकडे परावर्तित करण्यामध्ये sharad pawar यशस्वी ठरले. आणि त्यानंतर खालोखाल फायद्याचा सौदा जर कोणी केला असेल किंवा आधी तह जो कोणी जिंकलाय ते आता लढाई जिंकणार की नाही असं ज्या नेत्याचं नाव आपल्याला घेता येईल तो नेता असेल eknath shinde.
ajit pawar यांना या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा सेटबॅक बसेल, कदाचित ते भोपळाही फोडू शकणार नाहीत. आणि या सगळ्या गोष्टीची कुणकुण जर सगळ्यात पहिल्यांदा कोणाला लागली असेल तर ती sunil tatkare यांना. sunil tatkare आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, रायगड जिल्ह्यातलं एक मोठं नेतृत्व, कोकण किनारपट्टीवरचं एक मोठं नेतृत्व आणि सतत नशीबवान नेता म्हणून जर कोणाचा उल्लेख आपण महाराष्ट्राच्या राजकारणात करू शकतो तर त्या नेत्याचं नाव आहे sunil tatkare. अख्खं परिवार राजकारणामध्ये आहे, महत्वाच्या पदांवर आहे. अडुसष्ट वर्षाच्या सुनील तटकरेंना हे आता कळून चुकलेलं आहे की आपल्याला आता राज्याच्या राजकारणामध्ये काही हातपाय मारता येणार नाही, तिथे आपलं म, काहीच तिथे आपलं बस्तान बसवता येणार नाही आहेत. त्यामुळे आता पुन्हा ते केंद्रात खासदार होण्याची निवडणूक त्यांनी लढलेली आहे लोकसभेची. आणि जर ते आता समजा तिथून निवडून आले, ते निवडून येण्याची शक्यता आणि अशक्यता याच्याबद्दल अनेक मतमतांतर आहेत. अनंत गीते यांनी आपल्या कुणबी जातीचं कार्ड चालवलंय, त्यामुळे ते पॉवरफुल आहेत. पण जर समजा तटकरे निवडून आले तर तटकरेंना केंद्रात मंत्री होण्याचे वेध लागलेले आहेत आणि त्यासाठी कदाचित ते भाजपच्या दिशेलाही वळू शकतात, अशा पद्धतीचे तर्कवितर्क बोलले जात आहेत. आता हे का बोलले जात आहेत, तर तटकरेंकडे रायगडमध्ये एक कार्यकर्त्यांची जी फळी आहे त्यातल्या काही प्रमुख अत्यंत जवळच्या लोकांकडे तटकरे असं म्हणाले की ही आपली घड्याळावर शेवटची निवडणूक आहे. याचा अर्थ काय मित्र हो, तटकरेंना हे कळून चुकलेलं आहे की भाजपकडे असलेल्या निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेमुळे किंवा त्याच्यावरच्या प्रभावाच्या व्यवस्थेमुळे जे घड्याळ हे चिन्ह आहे ते काहीसं बळजबरीने, काहीसं धाकाने किंवा काहीसं दमबाजीने हे अजित पवारांना मिळालं असेल तरी ते फार काळ अजित पवारांकडे राहणार नाहीये आणि त्यामुळे ते ज्यांचं आहे त्यांच्याकडे जाईल. त्यामुळे बहुधा तटकरेंनी असं विधान केलेलं असावं. तटकरेंनी काय म्हटलं की तटकरेंनी असं म्हटलं की sharad pawar गटामध्ये सहा आमदार अस्वस्थ आहेत आणि ते कुठल्याही क्षणी काँग्रेसमध्ये जातील, पण प्रत्यक्षात स्वतः तटकरेच भाजपमध्ये जातील अशी कुणकुण किंवा अशी चर्चा रायगडच्या संपूर्ण समुद्र किनाऱ्यावर किंवा समुद्र किनारपट्टीवर सुरू आहे. याचं कारण काय, तर तटकरेंच्या मुलाची जी आमदारकी आहे तिची कालमर्यादा संपते. त्यांची मुलगी आदिती तटकरे ही आमदार आहे श्रीवर्धनमधून, तिथे मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदार हा उबाठा गटाकडे गेलेला आहे आणि उद्धव सेनेला तिथे मिळणारा जो पाठिंबा आहे हा आता तटकरेंच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आपण किंवा आपलं कुटुंब रायगड किनारपट्टीवर फार काळ तग धरू शकणार नाही आणि अजित पवारांना या संपूर्ण निवडणुकीमध्ये जो सेटबॅक बसलेला आहे तो सेटबॅक किती भयंकर स्वरूपात आहे हे आपण निकालानंतर समजू शकणार आहोत. आता हा सेटबॅक बसत बसत असताना तटकरेंनी जी काही विधानं केलेली आहेत त्या विधानावरून sharad pawar गट प्रचंड आक्रमक झालेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की स्वतः तटकरेच भाजपमध्ये जायला उत्सुक आहेत किंवा त्यांना भाजपचे वेध लागलेत आणि त्यामुळे ते असं बोलतायत, आमच्या पक्षातल्या सगळ्यांची निष्ठा ही शरद पवारांवर आहे. पण शरद पवारांच्या गटात देखील रोहित पवारांचं वाढतं प्रस्थ हे जयंत पाव jayant patil यांच्यासारख्या नेत्याला अस्वस्थ करणार आहे. त्यामुळे तेही या निवडणुकीनंतर आपला निर्णय घेऊ शकतील. पण सगळ्यात महत्त्वाचा जो तटकरेंचा मुद्दा आहे तो तटकरेंचा मुद्दा मात्र आज दिवसभर गदारोळ करून गेला. आज खरं तर सत्तावन्न जागांवर देशभरात निवडणुका होत आहेत, नऊशे चार उमेदवार हे आपलं नशीब आजमावत आहेत. अशा परिस्थितीमध्ये पुण्यामध्ये पोहोचलेल्या अजित पवारांनी यावरती भाष्य केलंय की तटकरे जे म्हणालेले आहेत त्यावर अजित पवार काय म्हणतायत आणि अजित पवारांनंतर आपण ऐकणार आहोत की sanjay shirsat जे शिवसेनेचे नेते आहेत ते यावर काय म्हणाले. या दोन्ही नेत्यांचं आपण म्हणणं समजून घेऊया आणि मग पुढे जाऊया.
मी तुम्ही कोणतरी बोललंय आणि म्हणून याच्याबद्दल तुमचं काय मत आहे जी मला माहिती आता, अरे बाबा मला माहिती नाही म्हणल्यानंतर मी काय करू? मी त्यांच्या प्रांताध्यक्षाच्या वरचा आहे तरी मला माहिती नाही, मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. आणि दुसरी गोष्ट, मला आत्ता जे काही माहिती होतं तेवढं मी सांगितलं.
सुनील तटकरेने थोडंसं फिरून सांगितलेलं आहे. राष्ट्रवादीचे जे काही आमदार आहेत ते मुळामध्ये अजितदादाकडे येतील किंवा महायुतीच्या घटक पक्षाकडे, कोणत्याही पक्षाकडे येतील, ते काँग्रेसमध्ये जाणार नाहीत. त्यांना भवितव्य इथं दिसतंय आणि याचा सर्वचा तुम्हाला जो लेखाजोखा ज्याला म्हणता येईल तो तुम्हाला चार तारखेनंतर पाहायला मिळेल.
आता आपण ऐकलं की हे दोन्ही नेते काय म्हणतायत. एकूणच काय तर महायुतीमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. अजित पवारांना भाजप बरोबर घेऊन भाजपने आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली अशी खालच्या कार्यकर्त्यांपासून वरच्या नेत्यांपर्यंत सगळ्यांचीच धारणा आहे. कारण राज्यातला महाविकास आघाडीचा जो प्रयत्न होता किंवा जे एकसंघपणा होता तो तोडण्याच्या प्रयत्नात मोदी आणि शहांनी अजित पवारांसारखी एक राजकीय आफत आपल्या स्वतःच्या पक्षात घेतली. त्यांनी शिंदेंना अस्वस्थ करण्याचा प्रयत्न केला, पण त्या सगळ्या अस्वस्थतेच्या चक्करमध्ये स्वतः त्यांचा पक्षच अस्वस्थ झाला आणि त्याचा फटका महाराष्ट्रात त्यांना बसणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळेच आता ajit pawar यांच्या समोर पुन्हा बॅक टू पॅव्हेलियन करणं किंवा आपल्या काकांसमोर शरण जाणं आणि हात जोडणं इतकेच पर्याय त्यांच्यासमोर या निकालानंतर शिल्लक राहणार आहेत. आता ही सगळी जी आमदारांची एकूणच गोची आहे तर ती फक्त sharad pawar किंवा तटकरे या इतक्याच गोष्टीपर्यंत मर्यादित आहे का? तर नाही. या निकालानंतर जसं मी आपल्याला म्हटलं तसं की तीन जर यशस्वी किंवा तीन जर फायदे फायदेशीर नेते कोण असतील तर येणाऱ्या विधानसभांचा विचार करता आणि devendra fadnavis यांना जर या निवडणुकीच्या निकालानंतर फारशी चमकदार कामगिरी दाखवता आली नसली तर त्यांच्याही बाबतीत भाजप विचार करेल आणि मग तसा विचार करणारा भाजप शिंदेंवर विसंबून राहील का? जर तो शिंदेंवर विसंबून राहिला तर यातल्या चाळीस जे आमदार आहेत शिंदेंचे आणि दहा अपक्ष आहेत यातल्या किती जणांची तिकीटं या लोकसभा निवडणुकांच्या नंतर कापली जातील? त्यामुळे शिंदे गटातही अस्वस्थता आहे आणि त्यामुळे हा जो चार जूनचा निकाल आहे हा महाराष्ट्रावर खूपच महत्त्वाचा परिणाम करणारा निकाल असणार आहे. आणि त्याही पेक्षा तो ajit pawar आणि sunil tatkare यांची जी धरमवीरची जोडी आहे ती जोडी सुद्धा फुटू शकते असे संकेत देणारा हा निकाल असणार आहे. sunil tatkare हे नेहमीच स्वतःच्या फायद्याचं आणि आपल्या सौद्याचं राजकारण करत आलेले आहेत. आता ज्यावेळेला praful पटेलांना राज्यसभा मिळाली त्यावेळेला ती राज्यसभा स्वतःच्या पदरात पाडून घेण्याचा तटकरेंचा प्रयत्न होता, पण तो तितकासा काही यशस्वी होऊ शकला नाही आणि त्यामुळे त्यांना लोकसभा लढवावी लागली. त्यांना लोकसभा लढवण्याची इच्छा नव्हती, त्यांना केंद्रात जाण्याची इच्छा नव्हती, पण आता जे अनिच्छेने आलेलं आहे ते गोड मानून घ्यावं आणि त्यातला आणखी गोडवा शोधावा यासाठी आता तटकरेंची फिल्डिंग ही केंद्रीय मंत्रिपदासाठी लावण्याचे उद्योग सुरू झालेले आहेत. त्यातूनच तटकरेंनी ही सगळी गोष्ट सुरू केलेली आहे. पण ही गोष्ट जरी त्यांनी सुरू केली असली तरी ती कपोकल्पित नाहीये हे आपण समजून घ्या. अजितदादा पवार यांचं थोरल्या पवारांकडे जाणं किंवा बॅक टू बारामती करणं हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे, कारण भाजपला कळलेलं आहे की ajit pawar हे जरी मोठे नेते असले तरी त्यांचं राजकारण किंवा त्यांचं मोठेपण हे भाजपच्या फायद्याचं नाहीये. बघा, eknath shinde हे देखील मास लीडर नाही आहेत असं भाजपमधला एक गट म्हणतो, पण त्याच एकनाथ शिंदेमुळे राज्यात भाजपची सत्ता आली हे आपल्याला दुर्लक्षून चालणार नाही. आणि एवढं मोठं राज्य हे ठाकरेंकडून किंवा पवारांकडून भाजपकडे येण्याच्या प्रक्रियेमध्ये शिंदे हा महत्त्वाचा दुवा होता आणि त्यामुळेच eknath shinde यांचे लाड पुरवले जातील, पण अजितदादा पवार यांना सांगितलं जाईल, दादा प्लीज वाइंड अप. त्यामुळे आपल्याला काय वाटतंय, अजितदादा पवार यांना जर थोरल्या पवारांकडे पुन्हा जावं लागलं तर ती त्यांची राजकीय नामुष्की असेल का? मोदी शहा यांच्या भाजपने अजितदादांनाच घेतलेलं बॅगेज हे भाजपला डोईजड झालंय का? आणि sunil tatkare हे प्रत्येक वेळेला स्वतःच्या फायद्याचा सौदा करतात असं कोकण किनारपट्टीवर बोललं जातं, याबद्दल आपलं काय मत आहे? आपण आवर्जून आमच्या इनबॉक्समध्ये आपली मतं कळवा.
आपली मतं ही आमच्यासाठी तुमचा आमच्याशी असलेला जो ऋणानुबंध आहे तो वाढीस लावण्यासाठी खूपच महत्त्वाची ठरणार आहेत. मित्र हो, असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओच्या खालील बेल आयकॉन दाबून आपण आम्हाला सबस्क्राईब केल्यास आम्ही समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आपल्याला भेटू शकतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला, तो आवडला असेल अशी मी आशा बाळगतो आणि तो आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.